Pawankhind स्वराज्य संस्थापक chatrapatishivajimaharaj आणि झुंजार मावळ्यांच्या इतिहासानं पावन झालेलं एक क्षेत्र. siddhijauhar च्या प्रचंड वेढ्यातून विशाल गडावर पोहोचताना मध्ये असलेल्या पावनखिंडीत वीर बाजीप्रभू देशपांडे आणि शूर बांदलांच्या अविश्रांत लढाईचा पराक्रम महाराष्ट्र कसा विसरेल? आजही अनेक पर्यटक, इतिहास संशोधक, पर्यावरणप्रेमी या ठिकाणी भेट देत इतिहासाला उजाळा देत असतात. या ठिकाणी ट्रेक सहलींसाठी येणाऱ्या पर्यटकांची निवाऱ्याची सोय व्हावी, त्यांना या इतिहासाला अनुभवण्यात सहजता यावी यासाठी पुढं सरसावले महाराष्ट्राचे सांस्कृतिक कार्यमंत्री माननीय नामदार sudhirmungantiwar. तमाम शिवभक्तांच्या आणि जिल्हाधिकारी kolhapur यांच्या मागणीनुसार महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागामार्फत आता पावनखिंडीनजीक शासनाच्या वतीनं एक भव्य विश्रामगृह बांधण्यात येणार आहे. यासाठी माननीय sudhirmungantiwar यांनी सांस्कृतिक कार्य विभागामार्फत सुमारे पंधरा कोटींचा निधी मंजूर केला आहे. या नव्या विश्रामगृहामुळे सर्व पर्यटक आणि इतिहासप्रेमींची मोठी सोय होणार आहे. यातून छत्रपतींच्या जाज्वल्य इतिहासाचा प्रत्यक्ष अनुभव आता साऱ्यांनाच मिळेल हे निश्चित.